महिला आणि बाल विकास मंत्री aditi tatkare यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसी बाबत घोषणा केली. त्यानंतर 2 दिवस उलटले, पण अजूनही लाडक्या बहिणींना त्यांच्या प्रश्नांची उत्तर मिळू शकली नव्हती. मोबाईलवरून ई-केवायसी होत नसल्याने लाभार्थी महिला सायबर कॅफेबाहेर गर्दी करताना पाहायला मिळत होत्या आणि असं असून सुद्धा ई-केवायसी करताना त्यांना एक ना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. आणि याच्यासाठीच aditi tatkare यांनी स्त्रियांना मदत केली आहे. आपल्या लाडक्या बहिणींना त्यांना योग्यरित्या केवायसी करता यावी याचीच माहिती त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केली आहे. ती माहिती नेमकी कोणती आहे आणि आता ई-केवायसी करणं कशा रीतीने सोपं होणार आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. aditi tatkare यांनी एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून ई-केवायसीची सविस्तर प्रक्रिया सांगितली आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी फ्लो चार्ट शेअर केलाय. यामध्ये टप्प्याटप्प्याने प्रक्रिया सविस्तरपणे सांगण्यात आली आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांना या व्हिडिओच्या माध्यमातून ई-केवायसी करणं सोपं होऊ शकतं. aditi tatkare यांनी व्हिडिओसोबत लिहिलंय की ई-केवायसी सहज, सोपी व लाडक्या बहिणींच्या हिताची प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी भगिनींनी लवकरात लवकर ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी ही विनंती. सदर प्रक्रिया अत्यंत सहज व सोपी असून योजनेच्या पुढील सुलभ वाटचालीसाठी आवश्यक आहे. याबाबत संपूर्ण माहिती सदर व्हिडिओमध्ये दिली असून ई-केवायसी प्रक्रिया करण्यासाठी मार्गदर्शक आहे. तर aditi tatkare यांनी शेअर केलेला तो व्हिडिओ कोणता आहे ते पाहूया. तर अशा प्रकारे महिला आणि बाल विकास मंत्री aditi tatkare यांनी लाभार्थी महिलांना मदत व्हावी यासाठी हा व्हिडिओ शेअर केला आहे आणि याच्या मदतीने तुम्हाला नक्कीच ई-केवायसी करणं सोपं होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही नेहमीच चर्चेचा विषय राहिली आहे. आधी सुरुवातीला 1500 रुपये, मग 2100 रुपये, मग तो लाभ कधी मिळणार, मग त्याचा हप्ता कधी येणार, की ही योजना बंद तर होणार नाही ना, असे एक ना अनेक प्रश्न या योजनेबाबत विचारले गेले. त्यानंतर मग ज्या महिला पात्र आहेत, कोणत्या महिला अपात्र आहेत याबाबत सुद्धा बरीच चर्चा रंगली आणि मग आता आम्हाला पैसे मिळणार की नाही, की ही योजना बंद होईल की काय, अशा अनेक शंका सुद्धा उपस्थित केल्या गेल्या. पण आता ही योजना सुरू आहे आणि ज्या महिला पात्र आहेत त्यांना या योजनेचा योग्यरित्या लाभ सुद्धा घेता येतोय आणि हीच प्रक्रिया अधिक सोपी व्हावी, सोयीस्कर व्हावी यासाठीच ई-केवायसी करणं गरजेचं असल्याचं aditi tatkare यांनी सांगितलं आहे.
ई-केवायसीमुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे, कारण त्यांचं ई-केवायसी ऑथोरायझेशन झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे. म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला, दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला, तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला, तर या सगळ्यामध्ये सरळता आणि त्याचबरोबर सुलभता ही त्यानिमित्ताने येणार आहे.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खरंच ई-केवायसी करणं सोपं जातंय का, या व्हिडिओचा तुम्हाला काही फायदा होतोय का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.